आजच्या माझ्या ललित लेखाचं शीर्षक आहे केकी मूस. लेखक आहे धनंजय देशपांडे. आजवर अनेक प्रेमकहाण्या ऐकल्या असतील, पण ही कहाणी फारच हृदयस्पर्शी, असीम त्याग तितकीच आजन्म ओढ मनात जपणारी एक सत्यकथा आज सांगते. कदाचित काहींना माहिती असेल, त्यांच्यासाठी उजळणी होईल, पण मला खात्री आहे की 90% लोकांना माहीत नसलेली ही एक कथा आहे. ही कथा आहे केकी मूस नावाच्या एका अवलिया कलाकाराची आणि आयुष्याच्या अंतापर्यंत जपलेल्या प्रेमधाग्याची. आधी त्यांचा रूढ अर्थाने परिचय सांगते. कैकुश्री माणेकजी उर्फ केकी मूस, जन्म 2 ऑक्टोबर 12, मृत्यू 31 डिसेंबर 89. मुंबईत जन्मलेले व पूर्व खानदेशातील चाळीसगाव येथे राहिलेले ते एक जागतिक कीर्तीचे चित्रकार आणि छायाचित्रकार होते. त्यांची टेबलटॉप फोटोग्राफी जगप्रसिद्ध आहे. स्थिरचित्रण फोटोग्राफी, व्यंगचित्र फोटोग्राफी आणि फेक फोटोग्राफी अशा विविध प्रकारात केकींनी कामं केली. त्यांच्या टेबलटॉप फोटोग्राफीच्या प्रकारातील छायाचित्रांना 300 राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पारितोषिकं मिळाली. मराठी, इंग्रजी, फ्रेंच, जर्मन, हिंदी, गुजराती, उर्दू या सगळ्या भाषा त्यांना अवगत होत्या. विन्सेंट व्हॅन गॉगचं चरित्र केकी मूस यांनी मराठीत अनुवादित केलं होतं. ही झाली त्यांची औपचारिक ओळख. तर त्यांच्यातील कलाकाराबद्दल मी सांगते. त्यांच्या इतकी टेबलटॉप फोटोग्राफी त्या काळात जगभरात कुणीही इतक्या ताकदीने करत नव्हतं. जगात अव्वल नंबरवर मूस होते. टेबलटॉप फोटोग्राफी म्हणजे स्टुडिओत बसून टेबलावर अशी काही रचना ते करायचे आणि मग फोटो काढायचे की ते जणू अस्सल निसर्गात जाऊन काढलेले छायाचित्र आहे असं वाटावं. हिमालयास नावाची त्यांची एक कलाकृती जगभर गाजली. त्यात हुबेहूब हिमालय त्यांनी कॅमेऱ्यात पकडल्याचा भास व्हावा. प्रत्यक्षात टेबलावर त्यांनी खडे मीठ अशा रीतीने पसरवून त्यावर योग्य लाइटिंग केली होती की अस्सल हिमालय वाटावा. असे अनेक चकित करणारे प्रयोग त्यांनी केले. मात्र जगभरात गाजला गेलेला हा कलाकार आयुष्यात कधीच स्वतःच्या घराबाहेर पडला नाही. पूर्ण आयुष्य एका ठिकाणी स्टुडिओतच व्यतीत केलं. एकदा पंडित नेहरू यांना त्यांच्याकडून स्वतःचे पोर्ट्रेट काढून घेण्याची इच्छा झाली. त्यांनी मूस यांना दिल्लीला आमंत्रण दिलं. मात्र मूस यांनी नम्रपणे नकार दिला, पण सोबत निरोप पाठवला, तुमचं पोर्ट्रेट मी तयार ठेवतो, पुढच्या महिन्यात माणूस पाठवा. तिकडे नेहरू चकित, कारण समोर मी नसताना देखील मूस माझा फोटो कसा काढणार.
एक महिन्याने तो फोटो तयार झाला आणि दिल्लीत पोचला. त्या फोटोला त्या वर्षीचे जागतिक दर्जाचे अवॉर्ड मिळालं. काय जादू केली मूसनं? तर काहीच नाही. एका लाकडी खुर्चीवर डिस्कवरी ऑफ इंडिया ग्रंथ आणि त्यावर पृथ्वीचा ग्लोब गोळा, त्यावर नेहरू वापरतात तशी पांढरी टोपी ठेवली, शेजारी एक कबूतर आणि गुलाबाचं फूल आणि फोटो काढला. जगभरात शांततेचा प्रसार करणारे नेहरू शांतिदूत असा नेमका अर्थ त्यातून लोकांना कळला. असे होते केकी मूस. त्यांचं एकच स्वप्न होतं की लंडनमध्ये जाऊन कलेच्या क्षेत्रातील उच्च शिक्षण घ्यावं. मात्र घरच्या गरिबीमुळे त्यांना ते जमत नव्हतं. केकींच्या मनातील घालमेल आईला कळली बहुधा. आई एक दिवस त्यांना म्हणाली, केकी बाळा, मी तुला उद्या पैसे देणार आहे, तू लंडनला जाण्याची तयारी कर. केकींनी 1935ला लंडनला प्रयाण केलं व 4 वर्षात त्यांचा कमर्शियल आर्टचा डिप्लोमा पूर्ण केला. The Bennett college of शेफिल्डने फोटोग्राफीच्या जागतिक दर्जाच्या ज्या स्पर्धा त्या 4 वर्षात घेतल्या त्या स्पर्धांमध्ये केकींना प्रथम येण्याचा बहुमान दोनदा मिळाला. आणि ते लंडनमध्येच असताना जगप्रसिद्ध छायाचित्रकार म्हणून नावारूपाला आले. केकी 1939च्या महिन्यातील शेवटच्या हप्त्यात भारतभूमीवर उतरले. ते दिल्लीवरून मुंबई आणि मुंबईवरून सरळ चाळीसगावी त्यांच्या बंगल्यात आले आणि त्यानंतर तब्बल 50 वर्ष त्यांनी त्यांच्या बंगल्यात स्वतःला स्वेच्छेने आत्मकैद केलं. नंतर ते कधीही त्यांच्या घराच्या बाहेर पडले नाही. आता त्यांच्या असीम प्रेमाची कहाणी सांगते. लंडनमध्ये असताना त्यांना तिथली एक मुलगी प्रचंड आवडली. तिलाही ते आवडले. तिथल्या काळात प्रेम फुललं. मात्र केकी भारतात यायला निघाले तेव्हा तिचं अजून 1 वर्ष शिक्षण बाकी होतं. ते पूर्ण करून मी येते, तोवर तू पुढे जा, असं तिचं मत मान्य करून केकी भारतात परतले. तिच्याकडून नियमित तिकडनं पत्रव्यवहार यायचा. केकी मात्र ती कधीच पत्र फोडून वाचत नसत. एका कपाटात व्यवस्थित एकावर एक ते ठेवून देत. तिच्या पत्राला त्यांनी कधीच उत्तर पाठवलं नाही. हे असं का? यावर त्यांनी एकदा सहकारी मित्राला सांगितलं, त्या पत्रात काय असणार मला माहीत आहे, अजून तरी मी इतक्यात येऊ शकत नाही, समजून घे, पण मी नक्की येणार आहे, हेच असणार ना, नाहीतर ती थेट येईल ना, पत्र कशाला पाठवेल? ती माझ्या डेस्टिनीमध्ये असेल तर नक्की येईल, नसेलच तर नाही येणार, असा साधा सरळ विचार ते करत.
हा पत्राचा तिकडून येण्याचा वेग नंतर नंतर कमी झाला, तरी सुमारे 25 वर्ष पत्र येत होती. त्यांनी तिला आधीच सांगून ठेवलं होतं की अमुक एक ट्रेन मुंबईवरून चाळीसगावला येते, ती चाळीसगावला संध्याकाळी 4 वाजता पोचते, त्यावेळी तू येशील ही खात्री आहे. रोज ठरल्यासारखे 4 वाजता स्टेशनच्या दिशेकडे असणाऱ्या त्या रस्त्याकडे डोळे लावून 10 मिनिटं ते बसत आणि नंतर शांतपणे आपल्या कामाला लागत. कसला वाद नाही, कसली हमरी तुमरी नाही, ती तिकडे अडचणीत असेल म्हणून आली नसेल, हा इतका सरळ साधा विचार करत राहिले. दुतर्फी प्रेम असूनही कसलीही बळजबरी, आग्रह न करता केवळ संयमाने वाट पाहण्याची असीम ताकद त्यांच्यात कुठून आली असेल? आजही ती कोण होती हे अज्ञात आहे, पण काही काही गोष्टी अज्ञात असलेल्याच चांगल्या असतात ना. गोडी अपूर्णतेची लावील वेड जीवा, असंच अशा वेळी वाटतं. धन्यवाद.